ज्ञानप्रसाद ग्लोबल युनिव्हर्सिटी, डॉक्टर डी वाय पाटील युनिटेक सोसायटीने जाहीर केली नवी जागतिक ओळख. ज्ञानप्रसाद ग्लोबल युनिव्हर्सिटी ही डॉक्टर डी वाय पाटील युनिटेक सोसायटीने निर्माण केलेली नवीन जागतिक ओळख आहे. या नवनिर्मितीमागे आदरणीय डॉक्टर डी वाय पाटील सरांचे नाव, डॉक्टर पी डी पाटील साहेब व डॉक्टर भाग्यश्रीताई पाटील यांचे परिश्रम, तर डॉक्टर सोमनाथ पाटील व डॉक्टर रोहिणी पाटील यांच्या दृष्टिकोनाचा परिपाक आहे. डॉक्टर वाय पाटील ज्ञानप्रसाद युनिव्हर्सिटी आता नव्या रूपाने नावारूपाला येत आहे. विद्यापीठाचे नाव बदलून ज्ञानप्रसाद ग्लोबल युनिव्हर्सिटी असे ठेवण्यात आले असून हे विद्यापीठ डॉक्टर डी वाय पाटील युनिटेक सोसायटीचा एक घटक आहे. हा बदल उच्च शिक्षण क्षेत्रात जागतिक दृष्टिकोन, नाविन्यपूर्ण व भविष्याभिमुख विचारसरणीकडे वाटचाल करण्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. विद्यापीठाची ही नवी ओळख सातत्य आणि प्रगती या दोन्हींचे प्रतीक आहे. ज्ञान आणि विद्या हे या संस्थेचा आत्मा आहे. ग्लोबल हा शब्द विद्यापीठाच्या नव्या वचनबद्धतेचे द्योतक आहे. आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन, सर्वसमावेशक विचार आणि नाविन्यपूर्ण शिक्षण पद्धती यांचा समन्वय साधणारे शिक्षणपर वातावरण निर्माण करणे हे या विद्यापीठाचे उद्दिष्ट आहे. विद्यापीठाच्या नवीन नामांतराच्या घोषणेप्रसंगी आदरणीय डॉक्टर सोमनाथ पाटील म्हणाले, ही बदलाची प्रक्रिया केवळ नामांतरापुरती नाही, तर आमच्या ध्येय आणि दिशेचे पुनस्मरण आहे. ज्ञानप्रसाद ग्लोबल युनिव्हर्सिटी ज्ञान आणि उदात्त उद्दिष्टांचे मूल्य कायम राखत आता अधिक व्यापक आणि जागतिक दृष्टीने विद्यार्थ्यांना तयार करेल. आजचे शिक्षण वर्गापुरते मर्यादित न राहता स्थानिक विचारांना जागतिक संधीशी जोडणारे असावे. तर डॉक्टर रोहिणी पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, ज्ञानप्रसाद ग्लोबल युनिव्हर्सिटी यांनी सांगितले की या विद्यापीठाचा पाया डॉक्टर डी वाय पाटील युनिटेक सोसायटीच्या चार दशकांच्या शैक्षणिक उत्कृष्टतेवर आधारित आहे. ज्ञानप्रसाद ग्लोबल युनिव्हर्सिटी म्हणून आम्ही आता नव्या दृष्टिकोनासह पुढे जात आहोत. जागतिक क्षितिजाचा विस्तार, शिक्षणात नवकल्पनाचा समावेश आणि उत्कृष्ट नेतृत्व या नव्या दृष्टिकोनासह आम्ही पुढे जाणार आहोत. जेव्हा भारतातील उच्च शिक्षण क्षेत्र राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत वेगाने बदल होत असताना या धोरणात लवचिकता, बहुविषयक शिक्षण आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य यावर भर देत आम्ही या विद्यापीठाच्या नामांतराचा निर्णय घेतला असल्याचे सांगण्यात आले.